हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आता मुलांच्या शाळेला सुट्टी पडलेली आहे आणि मुलांना घरी असलं ना सारखी भूक लागत राहते. तर त्यांना आता घरी असल्यामुळे आपण काहीतरी छान हेल्दी खायला घालूया. त्यासाठी आपण बनवूया भरपूर भाज्यांनी असं भरलेलं क्रिस्पी आणि क्रंची Veg pocket. खूप सुंदर आणि टेस्टी बनतं हे, खूप छान आहे. तर चला वळूया कृतीकडे. तर सर्वप्रथम बटाटे घेतलेले आहेत. 4 बटाटे स्वच्छ धुवून कट करून घ्यायचे, मध्ये कट करायचे, त्याच्यामध्ये पाणी घालायचे कुकरमध्ये घेऊन आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. कुकरला 2-3 शिट्ट्या काढायच्या, जास्त शिजवायचं नाही आहे. चला अजून काय, बीट, गाजर आणि मटार. बीट आणि गाजर किसून घेतलेला आहे. हे उकडलेले बटाटे पण त्याचा पण किस करून घेतला आहे, किसून घेतले, स्मॅश करून घेतले चांगलं. आता कढई ठेवूया गॅसवरती, त्याच्यामध्ये तेल घाला. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये मिरची घातलेली आहे, मटार घातलेले आहेत, हे फ्रोझन मटार आहेत, गाजराचा किस घातलेला आहे आणि बीट. हे थोडंसं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे त्यांचा भाज्यांचा उग्रसपणा निघून जाण्यासाठी थोडंसं तेलावरती आपण परतवून घेऊया. जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे, थोडंसं परतवून घ्यायचं आहे आणि लगेच त्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करूया आता. तर हा आहे चाट मसाला, 1 चमचा चाट मसाला घालायचा आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, थोडेसे चिली फ्लेक्स घालायचे आहेत छान दिसण्यासाठी आणि थोडीशी चिमूटभर हळद घालायची आहे, छोटा चम्मच जिरा पावडर घालायचा आहे. आणि आता हे सगळे मसाले आहेत ना छान मिक्स करून घेऊया याच्यामध्ये, म्हणजे त्यांना मसाल्याला चांगला स्वाद येईल भाज्यांनासुद्धा. आणि त्याच्यामध्ये आता आपण घालूया मीठ जरासं आणि याच्यानंतर आपण ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये बटाट्याचा किस. तर बटाट्याचा किस, बटाट्यामध्ये आपण मीठ घातलेलं होतं त्याच्यामुळे त्या भाज्यांपुरतंच आता मीठ घातलेलं आहे आपण. तर बटाट्या उकडून स्मॅश केलेले हे बटाटे घालूया त्याच्यामध्ये, सगळं मिक्स करायचं, कोथिंबीर घालायची आणि स्टफिंगला आपल्या अजून छान चव येण्यासाठी आपण एक चीज क्यूब किसून घालूया त्याच्यामध्ये. ह्याच्याने ना अजून खूप छान टेस्ट येते, एकदम यम्मी लागतं, म्हणून चीज घालायचं आहे ह्याच्यामध्ये किसून. चला स्टफिंग रेडी आहे. आता आपण एक पेस्ट बनवूया. त्याच्यासाठी आपण एका बाउलमध्ये 2-3 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पाणी घालून एक छान पेस्ट बनवून घ्यायची आहे ब्रेड चिपकवण्यासाठी. त्याच्यासाठी ही छान पेस्ट बनवून घ्यायचं आहे, छान घट्ट बॅटर बनवून घ्यायचं, साईडला ठेवून द्यायचं. आता इकडे ब्रेड घेतलेले आहेत, 4-5 ब्रेडचे स्लाइस घ्यायचे आहेत, त्यांच्या कडा कट करायचे आहेत आपल्याला, म्हणजे छान मऊसूद असं आपल्याला एक स्लाइस मिळेल ब्रेडची, म्हणून कडा कट करून घ्यायच्या आणि त्यात लाटण्याने लाटायचं आहे, त्याला थोडंसं म्हणजे पातळ करायचं आहे ब्रेडला, मोठा साईज पण वाढते त्याच्याने. आणि आता ब्रेडच्या कडेला आपण जे बॅटर बनवलं कॉर्नफ्लॉवरचं ते लावून घेऊया चिपकण्यासाठी, म्हणजे आपलं पॉकेट तेलामध्ये सुटणार नाही आणि मधलं स्टफिंग बाहेर येणार नाही. म्हणून चारी बाजूला ब्रेडच्या चारी कडांना ही आपण जे कॉर्नफ्लॉवरचं बॅटर घेतलं आहे ते लावून घेऊया आधी. आणि तर चला आता ब्रेड स्लाइस रेडी आहे. आता हे जे आपण स्टफिंग तयार केलेलं त्याचा एक गोळा बनवायचा आणि तो मधोमध ठेवायचा ब्रेडवरती आणि ब्रेड असा उलटा करून चिपकून घ्यायचा आहे आपल्याला ते छानपैकी असं. ते छान सगळ्या कडा दाबून चिपकून घ्यायच्या, सुटणार नाहीत या प्रकारे. थोडंसं असं आपल्याला वाटतंय सुटतंय तर वरून पण थोडीशी ती जी आपली कॉर्नफ्लॉवरची पेस्ट आहे ती लावली तरी चालते. आता हे जे आपण पॉकेट्स बनवले ते छान गरम तेलामध्ये आपण तळून घेऊया. एका वेळेस 3-4 तुम्ही तळू शकता. पेस्ट लावल्यामुळे ते फुटत नाही, स्टफिंग बाहेर येत नाही. छान असे क्रंची क्रिस्पी तळून घ्यायचे मस्तपैकी असे बघा, छान असं मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती तळायचेत आपल्याला. छान क्रिस्पी झाले पाहिजे, मऊ नाही पडले पाहिजे, मग खायला मजा येते. तर चला आपले Veg pockets रेडी आहेत. मस्त फुल वेजेसने भरलेलं पॉकेट आहे आपलं. मुलांच्या पोटामध्ये सगळ्या छान हेल्दी भाज्या जातील याच्याने. मस्त बघा क्रंची क्रिस्पी आपले पॉकेट्स रेडी आहेत. मुलांना संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भुकेला हे खायला द्या, मुलं खूप खुश होतील. आणि रेसिपी तुम्हाला जर आवडली तर नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि असंच पाहत राहा. Bye bye, thanks for watching.